सर्वांचा आवडता आंब्याचा सीझन आता सुरू झाला आहे. चला तर आज आपण बनवूयात पारंपरिक पद्धतीने झटपट आणि सोपा आमरस कसा बनवायचा ते. आमरस काही जणांना बाधतो, बाधतो म्हणजे त्याचा काही त्रास होतो, तर तसा त्रास होऊ नये, बाधू नये म्हणून आंब्याच्या रसात काय घालायचं हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कोमट पाण्यामध्ये नंतर ते भिजवून ठेवायचे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे यासाठी की त्यावर काही धूळ असेल, चीक असेल तर तो निघून जातो, म्हणून आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोमट पाण्यामध्ये अर्धा तास तरी ते भिजत ठेवून द्यायचे. त्यानंतर सर्व आंबे, मी इथे चार ते पाच आंब्यांचा रस करणार आहे, तर सर्व आंबे मऊ करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मऊ करायचे, असे केल्याने त्याचा रस भरपूर निघतो. सगळे आंबे मऊ करून झाल्यानंतर आंब्यांचा आपण रस काढणार आहोत. सर्व आंब्यांचा एका बाउलमध्ये रस काढून घ्यायचा. कोय आणि साल व्यवस्थित एकदम पिळून घ्यायची. इथे मी चार ते पाच आंबे घेतलेले आहेत. ते सर्व आंबे मी आता व्यवस्थित पिळून घेणार आहे. कोय आणि सालसुद्धा व्यवस्थित करून घेणार आहे. हे बघा, आता आंब्याचा रस काढून झाला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. साजूक तुपाने आमरस बाधत नाही. मधसुद्धा थोडंसं घालायचं आहे. तूप आणि मधामुळे आमरस हा व्यवस्थित पचतो. थोडंसं मीठ चवीसाठी टाकायचं आहे, अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व स मिक्स करून झाल्यानंतर थोडी साखर घालायची. साखर घालायच्या आधी आमरस थोडा टेस्ट करून पहा, म्हणजे मग कळेल तुम्हाला की किती साखर घालायला हवी आहे. त्यानंतर थोडे पाणी घालून व्यवस्थित रस हाटून घ्यायचा आहे. इथे मी रवीनेच रस हाटत आहे, मिक्सरमध्ये नाही करत आहे, कारण रवीने हाटल्यानंतर जी चव येते ती मिक्सरमध्ये केल्यावर येत नाही. रवीने व्यवस्थित आपण आता आमरस हाटून घेऊया. बघा कसा घट्ट एकदम छान असा आमरस तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर एवढी जर कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी असेल तर अशीच ठेवा, किंवा जर आणखी पातळ हवं असेल तर थोडं तुम्ही पाणी घालू शकता. पाण्याऐवजी तुम्ही यामध्ये दूधही घालू शकता, पण पाणी घातलेलंच असती चांगलं. तर बघा आपला झटपट आणि सोपा असा आमरस तयार झाला आहे, सर्व करण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी आवडली आहे, रेसिपीबद्दल काय वाटतं आहे तर तुम्ही ते कमेंटमध्ये मला सांगू शकता. आणि येत्या गुढीपाडव्याला नक्की बनवा आमरस आणि पुरीचा बेत. चला तर मग आपण आता नवीन रेसिपीचं पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.